नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या Amhi Kastkar YouTube चॅनलमध्ये. आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार एकोणीस आणि आपण पाहणार आहोत कांदा पिकाचे महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे बाजारभाव. तर भाव पाहण्यात एक छोटीशी विनंती, कृपया चॅनलवर नवीन असाल तर आताच व्हिडिओ खाली असलेले लाल बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला येणारी घंटाही दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमच्या भविष्यात येणारे अपडेट्स मिळत राहतील. त्याचप्रमाणे एक न्यूज म्हणजे की जे कांदा उत्पादक शेतकरी आहे त्यांना अनुदान कधी मिळणार आणि किती मिळणार याची तारीख ही जाहीर झालेली आहे आणि तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तर तो सुद्धा तुम्ही पाहून घ्यावा. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर बाजारभाव आहेत पुढीलप्रमाणे. कोल्हापूर येथील सर्वसाधारण दर साडेचारशे रुपये प्रति क्विंटल, औरंगाबाद तीनशे रुपये प्रति क्विंटल, मुंबई कांदा बटाटा मार्केट साडेपाचशे रुपये प्रति क्विंटल, विटा साडेचारशे रुपये प्रति क्विंटल, मंगळवेढा तीनशे रुपये प्रति क्विंटल, येवला चारशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल, येवला अंधारसूड चारशे रुपये प्रति क्विंटल, लासलगाव निफाड चारशे रुपये प्रति क्विंटल, जळगाव तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, नागपूर सातशे सदोतीस रुपये प्रति क्विंटल, राहुरी वांबोरी चारशे रुपये प्रति क्विंटल, मनमाड चारशे रुपये प्रति क्विंटल, वैजापूर तीनशे अडुसष्ट रुपये प्रति क्विंटल, देवळा तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल, अमरावती फळ भाजीपाला मार्केट साडेआठशे रुपये प्रति क्विंटल, पुणे चारशे रुपये प्रति क्विंटल, पुणे खडकी पाचशे रुपये प्रति क्विंटल, पुणे पिंपरी पाचशे रुपये प्रति क्विंटल, पुणे मोशी चारशे रुपये प्रति क्विंटल, अमळनेर तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, वाई साडेचारशे रुपये प्रति क्विंटल, त्यानंतर जळगाव चारशे साठ रुपये प्रति क्विंटल, बाजार समिती नागपूर नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल, पिंपळगाव बसवंत पोळ कांदा चारशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल, देवळा येथील उन्हाळी कांदा एकशे तीस रुपये प्रति क्विंटल आणि चंद्रपूर गंजवळ हजार रुपये प्रति क्विंटल. तर शेतकरी बंधूंनो, हे होते दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार एकोणीसचे कांदा पिकाचे महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे बाजारभाव. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे शेतकरी बंधूंसोबत शेअर करा आणि दररोज शेतीविषयक माहिती, बाजारभाव आणि हवामानाचा अंदाज या प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला आताच लाल बटन दाबून सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला येणारी घंटाही दाबायला विसरू नका. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय, नमस्कार आणि जय महाराष्ट्र.